श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, नुकतीच श्रावणासारख्या पवित्र महिन्याला सुरुवात झाली आहे आणि या पवित्र महिन्याचा गुरुवार आज आलेला आहे. गुरुवारच्या दिवशी आपण तशाही महाराजांच्या सेवा करत असतो. आपण स्वामी भक्त म्हणून खूप साऱ्या सेवा गुरुवारच्या दिवशी करत असतो, पण आजचा जो गुरुवार आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण हा श्रावणातला गुरुवार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्ही जर गुरुचरित्रातले हे दोन अध्याय श्रावणातल्या प्रत्येक गुरुवारी वाचले तर तुमचं नशीब बदलणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकटं येतात तर त्या संकटांपासून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे आणि परमेश्वराची तुमच्यावरती विशेष अशी कृपासुद्धा होणार आहे. ते कसं, कोणते अध्याय वाचायचे आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर बघा, गुरुवार म्हटलं की आपल्या प्रत्येक जणाला महाराजांची सेवा करायची असते. सकाळपासूनच आपली सुरुवात होते. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गुरुवारच्या दिवशी हळद नक्की टाकत जा. हे श्रावण महिना असो किंवा मग इतर कोणत्याही दिवशी, कारण गुरुग्रह आपला बळकट होण्यासाठी आणि त्यांनी चांगली फळे देण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला हळद टाकायची आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि या पाण्याने आंघोळ करा. नक्कीच त्याचे फायदे खूप आहेत. तर गुरुवारच्या दिवशी न चुकता हे करायचं. त्याच्यानंतर दुसरी दुसरं काम जे आपण करतो ते म्हणजे आपल्या देवघरातली देव जे आहेत तर त्यांचे आंघोळ वगैरे, त्यांना स्वच्छ करणं आणि तेथील पूजा मांडणं. त्याचबरोबर महाराज असतील तर महाराजांच्या महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करणं किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घेणं. आणि महाराजांसाठी आपल्याला गुरुवारचा दिवस असला की काय सेवा करू किंवा कसं करू, कसं सजवू असं प्रत्येकालाच होत असतं. आणि त्याचबरोबर आपलं मुख्यद्वारसुद्धा आपण सजवत असतो. मुख्यद्वारावरती या दिवशी आपण हळदीचं लेपन आवर्जून करत असतो. बाकीच्या गुरुवारमध्ये सुद्धा आपण ही कामं करतो आणि श्रावणी गुरुवार आहे म्हटल्यानंतर सुद्धा आपल्याला हे काम करायचंच आहे. पण श्रावणातले जे गुरुवार असतात किंवा श्रावणातला जो प्रत्येक दिवस असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे सेवेनं विशेष महत्त्व द्यायलाच पाहिजे या गुरुवार या गुरुवारला. आणि त्याचबरोबर या सेवा तुम्ही श्रावणात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी सुद्धा करायच्या आहेत. तर बघा, आपण आपला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा, तिथे हळदीचं लेपन करायचं, रांगोळी काढायचं, या सर्व गोष्टी तर आपल्याला करायच्याच आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्ती आता बरेचसे जण जे आहेत ते संपूर्ण स्वामी चरित्र सारामृतचा पाठ करतात, त्याचबरोबर अकरा माळी जप करतात, त्याचबरोबर तारक मंत्र अकरा वेळा म्हणतात.
तारक मंत्राचं तीर्थ घरामध्ये बनवतात आणि ते तीर्थ जे आहे ते संपूर्ण घरभर शिंपडतात आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला प्यायलासुद्धा देतात. तर आता हे प्रत्येकजण करतच असं नाही. जर तुम्ही करत नसाल तर उद्याच्या दिवशी हे करून बघा. तारक मंत्राचं तीर्थ नक्की बनवा. सकाळी काय करायचं आहे आपल्याला, आपली देवपूजेची जेव्हा तयारी होते त्याच्यानंतर आपण एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, तांब्या किंवा मग ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. याच्यावरती आपला उजवा हात झाकून ठेवायचा आहे आणि अकरा वेळा महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक अगरबत्तीसुद्धा लावून ठेवायची आहे आपण. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपला तारक मंत्र अकरा वेळा म्हणून होईल त्याच्यानंतर तुम्ही जी उदी उरते किंवा मग अगरबत्ती लावल्याची थो लावल्यानंतर तिची थोडी जी उदी असते तर ती आपल्याला चिमूटभर उदी त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी घरातील प्रत्येक व्यक्तीला पिण्यासाठी द्यायचं आहे. उद्याचा अत्यंत पवित्र दिवस आहे. उद्याच्या दिवशी हे एक महत्त्वाचं काम नक्की करा. त्याचबरोबर हे पाणी थोडं थोडं करून आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहणार नाही. महाराजांचे कायम आशीर्वाद तुमच्या घरावरती राहणार आहेत. फक्त टॉयलेट बाथरूम या दोन ठिकाणी शिंपडायचं नाही, बाकी सर्वत्र आपल्याला संपूर्ण ठिकाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला हे पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. हे पाणी जर तुम्ही बनवत असाल, प्रत्येक गुरुवारी बनवत असाल तर कोणत्याही प्रकारचे आजार तुमच्या मागे लागणार नाही. तुमची मुलं हट्टीपणा करत असतील किंवा अभ्यासात हुशार नसतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे पाणी बनवू शकता. त्याचबरोबर तुमचं काही आजारपण असेल ते दूर व्हावं असं वाटत असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं असं पाणी बनवू शकता आणि ते पिऊ शकता किंवा इतरांना सुद्धा पिण्यासाठी देऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे पाणी वाया जाता कामा नये किंवा टाकून द्यायला लागू नये, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. बाकी महाराजांची कृपा होऊन आपण ते जे पाणी जे आहे ते पिलं तर महाराजांची भरभरून कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्या सर्वांमध्ये सकारात्मक ऊर्जा येते. तर हा जो उपाय आहे तो उद्याच्या दिवशी नक्की करा. नक्कीच तुम्हाला श्रावणामध्ये याचे चांगले अनुभव येतील. त्याच्यानंतर बरेचसे जण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात. आता गुरुवारच्या दिवशी बरेचसे जण हे पारायण करत असतात, तर उद्याचा जो दिवस आहे जे करत नाही त्यांनी सुद्धा नक्की करा, कारण उद्याचा अत्यंत पवित्र दिवस आहे आणि गुरुवार आहे. श्रावणातला गुरुवार हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. श्रावणामध्ये तुम्ही ज्या काही सेवा करता त्या थेट देवतांपर्यंत पोहोचतात. हा जो महिना असतो तो व्रतवैकल्यांचा महिना असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेवा आपल्या हातून या महिन्यामध्ये घडायला हवी आणि म्हणून स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण तुम्ही करू शकता. शक्य असेल तर दोन करा, तीन करा, ज्यांना जितकं शक्य असेल तर त्यांनी तितके ते पारायण जे आहे ते करू शकता. पण साधारणतः आपण एक केलं तरीसुद्धा उत्तम. अकरामाई जप करा, त्याचबरोबर स्व त्याचबरोबर तारक मंत्राचं पाणीसुद्धा आपण बनवा. सकाळी बनवा, अगदी संध्याकाळी झोपेच्या वेळी बनवलं तरीसुद्धा हरकत नाही. व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येईल, पण तुम्ही गुरुवारच्या दिवशी अगदी रात्री झोपेपर्यंतसुद्धा हे पाणी तारक मंत्राचं बनवू शकता.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की या दिवशी आपण गुरुचरित्राचे दोन अध्याय वाचायचे आहेत. कोणते आहेत ते अध्याय? तर एक आहे चौदावा अध्याय आणि दुसरा आहे अठरावा अध्याय. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण कठीण प्रसंग असतील तर त्या प्रसंगांना आपण सामोरे जाऊ शकू इतकी ताकद आपल्यामध्ये येते. म्हणून गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपण वाचायचा आहे. आणि त्याचबरोबर हा अध्याय जो आहे तो सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करणारा आहे. चौदाव्या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळतं. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचं चित्रणसुद्धा केलेलं आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवांचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले आहे. त्याच्यामुळे चौदाव्या अध्यायाचे फायदे अनेक आहेत. जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधानसुद्धा प्राप्त होतं आणि भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा आपली होते. त्याच्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी अगदी झोपेपर्यंत तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही चौदावा अध्याय वाचा. एकोणपन्नास ओव्या आहेत याच्यामध्ये, वाचायला साधारणतः वीस मिनिट लागतील. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला वीस मिनिट लागतील. जर तुम्ही कायम वाचत असाल तर तुमचं अगदी कमी वेळेमध्ये वाचन होणार आहे. पण हा अध्याय उद्याच्या दिवशी नक्की वाचा. त्याच्यानंतर येतो तो अठरावा अध्याय. अठरावा अध्याय का वाचायचा? तर आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करणारा आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो किंवा कर्ज असो, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होण्यासाठी आपण गुरुचरित्राचा अठरावा अध्याय पठण करू शकतो. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती आणि लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्तीसुद्धा होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास सुद्धा या अध्यायामुळे मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो आणि यात नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे या अठराव्या अध्यायाचा फायदा काय होतो माहिती आहे? तर संपत्तीचा लाभ होतो आणि आपलं दारिद्र्य नष्ट होतं, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि व्यापारामध्ये सुद्धा वृद्धी येते. तर तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारच्या दिवशी आणि त्याचबरोबर जर श्रावणातल्या प्रत्येक दिवशी शक्य असेल तरीसुद्धा हे दोनही अध्याय तुम्ही पठण करू शकता. आता हे पठण करण्यासाठी आपल्याला वेगळी मांडणी करण्याची गरज आहे का? तर नाही. हे कधी पठण करायचे? सकाळी, सायंकाळी, तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार हे पठण करू शकता. तुम्ही नित्यनियमाने करणार असाल तर तुम्ही संकल्प करू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा चौदावा अध्याय आधी अठरावा अध्याय नंतर अशा पद्धतीने सुद्धा वाचू शकता. वाचन करत असताना लक्षात ठेवा, मोठ्या आवाजामध्ये वाचन करायचं आहे, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सुद्धा सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. त्याच्यानंतर आपल्याला दत्तगुरूंची आरती करायची आहे. गुरुवारचा दिवस आहे म्हणून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये अगदी आपण दूध साखरेचा नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही जेवण बनवणार आहात तर त्याचासुद्धा नैवेद्य आपण दाखवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन अध्याय जे आहेत ते वाचायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काय करता येईल की घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा आपण पठण करू शकतो. याच्यामुळे आपले जे कष्ट आहेत ते दूर होतात. कोणत्याही संकटांचा सामना आपल्याला लवकर करता येतो किंवा त्या संकटांचा सामना करण्यासाठी आपण तितके बळकट बनतो. दत्त महाराजांचे जर आशीर्वाद आपल्यावरती असतील तर नक्कीच या गोष्टी आपल्या हातून घडू लागतात आणि आपले कष्ट जे आहेत ते दूर होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीच्या सेवा आपण करू शकतो. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका आहे, तर तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका नक्की वाचा. गुरुचरित्र अवतरणिका वाचल्याने सुद्धा गुरुचरित्राचे संपूर्ण पाठ केल्याचं फळ मिळतं, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये गुरुचरित्र अवतरणिकेमध्ये प्रत्येक अध्यायाचा थोडा थोडा भाग जो आहे तो सांगण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप फायदे होतात. त्याच्यामुळे आपण या सर्व सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे. सकाळ संध्याकाळ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. संध्याकाळीसुद्धा आपलं वातावरण जे आहे घरातलं ते छान कसं राहील, सकारात्मक कसं राहील, स्वामींच्या आरत्यांनी ते कसं चांगलं होईल याचा आपण प्रत्येकाने नक्की प्रयत्न करा आणि या सेवा करायला अजिबात विसरू नका. आणि केवळ याच गुरुवारी नाही तर पुढचे जे गुरुवार येतील, श्रावणामधले जे गुरुवार येतील त्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.